नवीन वर्ष 2024 आता लगेचच सुरू होईल. नवे वर्ष सर्वांसाठी आनंद, चैतन्य आणि यश घेऊन येईल अशी आशा प्रत्येकालाच असते. नवं वर्ष आपल्यासाठी कसं जाईल याची उत्सुकता सर्वांना असते. 2024 हे नवीन वर्ष काही राशींच्या महिलांसाठी अत्यंत खास असणार आहे. नोकरी करणाऱ्या महिलांसाठी विशेष करून हे वर्ष खूपच चांगलं जाणार आहे. या राशीच्या काही महिलांसाठी नवीन वर्ष त्यांच्या करिअरसाठी उत्तम ठरू शकते. काही महिलांना या वर्षामध्ये मोठे पद, प्रतिष्ठा आणि पैसा मिळू शकतो. 2024 हे वर्ष कोणत्या राशींच्या महिलांना भाग्यशाली ठरेल ते आपण आता पाहणार आहोत. सन 2024 हे वर्ष मेष राशीच्या महिलांना व्यावसायिक जीवनात फार मोठी प्रगती करून देईल. या राशीच्या महिलांना प्रत्येक कामामध्ये प्रचंड यश मिळू शकेल. तुमच्या प्रत्येक पावलावर नशीब तुम्हाला चांगली साथ देईल. त्यामुळे तुम्ही तुमची प्रगती खूप वेगाने करू शकाल. जीवनातील सर्व अडथळे आता दूर होतील. या राशीच्या महिलांचे वैवाहिक जीवन या वर्षामध्ये अत्यंत चांगलं राहू शकेल. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या महिलांसाठी सुद्धा येणारे 2024 हे वर्ष अत्यंत यशदायक ठरेल. करिअरच्या क्षेत्रामध्ये या राशीच्या महिलांना उत्कृष्ट संधी प्राप्त होतील. या वर्षामध्ये तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. यापूर्वी तुमची रखडलेली कामे किंवा प्रकल्प 100% पूर्ण होण्याचे योग येतील. कुटुंबातील सर्वांकडून तुम्हाला भरपूर सहकार्य मिळेल, त्यामुळे तुमचे मन उत्साहित राहू शकेल. 2024 हे वर्ष तूळ राशीच्या महिलांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती देणारे वर्ष असेल. आत्तापर्यंत तुमची अपूर्ण राहिलेली स्वप्ने पूर्ण होतील आणि आयुष्य खूप सुंदर असल्याचा तुम्हाला जाणीव होईल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये चांगले पद आणि प्रतिष्ठा मिळवू शकाल. शिवाय ज्याची तुम्ही वाट पाहत होता असे तुमचे एखादे स्वप्न या नवीन वर्षामध्ये सहजपणे पूर्ण होऊ शकेल. नात्यातील लोकांशी तुमचे संबंध सुधारतील आणि या वर्षामध्ये तुम्हाला मानसिक प्राप्ती अनुभवास मिळेल. नवीन वर्ष धनुराशीच्या महिलांना अगदी सुरुवातीपासून म्हणजे जानेवारी महिन्यापासूनच तुम्हाला लाभ देण्यास सुरुवात करेल. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे आवडीचे काम मिळेल आणि त्या कामात तुमची कामगिरीसुद्धा चांगली राहील. नोकरीमध्ये या राशीच्या महिला पदोन्नती व वेतनवाढ मिळवू शकतील. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढेल. लोक तुम्हाला मानसन्मान देऊ शकतील. तुमच्या क्षेत्रात पुढे जाण्याची संधी हे वर्ष तुम्हाला नक्की देईल. त्याचप्रमाणे 2024 हे वर्ष मीन राशीच्या महिलांसाठी सुद्धा अतिशय उत्तम असणार आहे.
तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात उत्तम प्रगती कराल. तुम्ही तुमची स्वप्ने या वर्षामध्ये पूर्ण करू शकाल. घर आणि कामाच्या ठिकाणी इतरांशी तुमचे संबंध सलोख्याचे राहतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. कुटुंबातील मंडळी तुम्हाला आता मान सन्मान देतील आणि त्यामुळे मानसिक प्रसन्नता या नवीन वर्षात तुम्हाला मोठ्या प्रमाणावर लाभणार आहे. मन प्रसन्न झाल्याने तुमचे आरोग्य देखील या काळामध्ये चांगले राहणार आहे. कोणत्याही प्रकारच्या आरोग्यविषयक समस्या तुम्हाला नवीन वर्षामध्ये जाणवणार नाही.